मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या पाठीमागे हा जो एक छानसा ग्रुप दिसतोय, मंडळी नमस्कार. <laughs> हे जे हे जे सगळे मंडळी तुम्हाला दिसत आहेत, हा सगळा ग्रुप आता इकडे अं, इकडे सगळे सगळे लाकडाची शॉपिंग वगैरे करतात. भावा नमस्कार. आणि ते करता करता ते भेटले तर आपण त्यांना त्यांचा अनुभव विचारूया. तर अ, इकडे मॅक्स आणि डॉली पण आहेत. इकडे सगळ्या माणसांचं सगळं चाललंय. हॅलो. सो नमस्कार मंडळी, काय म्हणताय तुम्ही सगळे, कुठनं आलात?
नमस्कार. आम्ही लालबाग, डोंबिवली असे इकडनं आमच्या ऑफिसच्या ठिकाणावरून आलोय आणि
मुंबईहून आलोय.
अच्छा,
आम्ही सगळे ऑफिस फ्रेंड्स आहोत
ऑफिस फ्रेंड्स आहोत.
Okay ओके
H D F C मध्ये. आम्ही एक डेस्टिनेशन शोधत होतो, कुठे जाऊयात कुठे जाऊयात, खूप रिलॅक्स, एवढ्या सगळ्या ऑफिसचं वर्क वगैरे असतं आणि आम्ही मीच म्हणजे ह्या दोघींनी सजेस्ट केलं की आम्ही इकडे यायचं म्हणून.
ओके ओके. अरे वा, thank you so मच.
खूप छान आणि खूप म्हणजे एकदम नॅचरल एन्व्हायरमेंट आहे आणि आम्हाला इथे खूप मजा आली. इकडचा स्टाफ सुद्धा खूप छान आहे. इकडच्या ज्या ऍक्टिव्हिटीज वगैरे लोकांनी केल्या आमच्यासोबत, त्याच्यासोबत पण आम्हाला खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला.
Thank you, thank you so much.
Natural नॅचरल
खूप जेवण एकदम ऑथेंटिक महाराष्ट्रीयन फूड असतं, ते हेवी नाही होत, जे प्रॉपर असायला पाहिजे बॅलन्स डाएट तसं होतं.
Okay.
आणि सायकलिंगमध्ये खूप मजा आली.
अच्छा, सायकलिंगमध्ये
सायकलिंग करायला
आम्ही आम्ही
मजा आली.
मला
दोघींनी खूप मजा केली सायकलिंग
ओके
म्हणजे
मध्ये.
<laughs>
सायकलिंग आता मला वाटतं की करावी परत <laughs> जाता जाता एकदा तरी.
ओके. <laughs> पण तुम्ही थांबा ना इकडे, नंतर मग परत तुम्ही ओव्हरनाईट कधीतरी राहायला या, कॅम्पिंगच्या
येऊ शकतो.
आता फॅमिली सोबत येणार आहोत, आता
कॅम्पिंगसाठी या कधीतरी तुम्ही.
आम्ही आता फॅमिली प्लॅन करणार आहोत.
फॅमिली घेऊन.
म्हणजे आमची लहान मुलं आहेत, तर अ, ब- यायचं होतं पण ते नाही करता आलं.
ओके
But आता नेक्स्ट टाइम
okay
नेक्स्ट टाइम पक्का येऊ आम्ही.
मी माझ्या मुलीला घेऊन म्हणजे नक्कीच हे एक्सप्लोअर करायला आणि
ओके,
आणि आम्ही नाईटला सुद्धा खूप एन्जॉय केला, कॅम्प फायर वगैरे खूप खूप छान होता.
ह्या वस्तू आणि हो हो नाईट लाईफ. हा. आणि
that's
आणि बाला डान्सचा पण इव्हेंट होता, तो पण छान होता.
स्टाफ महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे स्टाफ तुमचा इतका कोऑपरेटिव्ह आहे
कोऑर्डिनेटेड
<laughs>
कोऑपरेटिव्ह आहे की म्हणजे असं आपल्याला कुठेतरी एकटेच आलोय असं नाही फील झालं.
वाटलं नाही. हा,
कोणतरी आहे, म्हणजे एव्हरीबडी वॉज लाईक की आम म्हणजे आमचा नंबर आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना, ते आहे का, आमची माणसं आहेत.
आमची माणसं आहेत, आपली माणसं आहेत. गर्ल सेफ्टी, गर्ल सेफ्टी पण खूप आम्हाला खूप
हा, खूप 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 सेफ
okay.
कम्फर्टेबल वाटलं इथे.
वाटलं
तुम्हाला सेफ वाटलं तसं इकडे सगळं?
गर्ल सेफ्टी,
येस, सेफ्टी मेन आणि
बरोबर
आम्ही फक्त गर्ल्स ग्रुप आलोय पण आम्हाला
फ्रेंडली वाटलं.
बरोबर.
खूप कम्फर्टेबल वाटलं आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
छान, thank you so much. तुमचं सगळं म्हणजे H D F C G बँक आहे त्याच्या सगळं तुम्ही सगळं एकत्र.
Thank you. H D F सीचा स्टाफ, हा प्रोडक्ट टीम मधून आम्ही सगळ्या. हा,
That's amazing, great great. काय काय तुम्ही वेगळ्या बँकेतला आहेत का?
नाही, सेम
नाही नाही नाही, सेम आहे, फक्त
<laughs>
प्रोडक्ट वेगवेगळे आहेत आमचे.
प्रोडक्ट वेगवेगळे आहेत.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके, ग्रेट.
खूप मजा आली सर आणि बेस्ट
खूप एन्जॉय.
तुम्हाला
तुम्हा तुम्ही आम्हाला भेटलात, आम्हाला
आणि मेन म्हणजे आम्ही तुमची वाट
We are waiting for you.
<laughs> अच्छा,
आणि तुम्ही सडनली आलात, एकदम छान
कालपासून
<laughs>
होता खरंच.
आणि मलाच दिसला. मी कालपासून मी सगळ्यांना विचारलं, ते नाही आले, ते नाही आले, ते
ओके, बरोबर.
आणि आम्ही लकी आहोत की तुम्ही आम्हाला भेटला.
नाही अहो, लकी विकी काही नाही.
निघता निघता आलो, तुम्ही सगळे भेटला.
I me लकी आहे की मला तुम्ही सगळेजण दिसलात, but Otherwise असं काही नाही.
Thank you.
आणि thank you very much, तुम्ही सगळे येता त्याच्यामुळे आपण.
And all the best for your future.
Yes येस.
आणि तुमचे अजून जे काही गोल्स आणि अचीव खूप, हा,
आणि ग्रो हो असे तुम्ही जी नॉलेज शेअर करताय ते अजून स्प्रेड हो आणि ज्याने तो नॅचरल
हो, हो. येस.
फॉलो करू, सगळ्यांनी फॉलो केलं पाहिजे.
नेचरला प्रोटेक्ट करण्यासाठी पण एक अ, हे आहे.
म्हणजे आपण असं Resort वगैरेला जातो त्यावेळेला आपण असा विचार करत असतो, अरे आता काय करायचं, मग आपण झोपतो, मग आपण हे नाही, इथे नाही, इथे म्हणजे आम्ही इतके बिझी होतो की असं वाटत होतं की हे ह्याच्यानंतर हे, ह्याच्यानंतर हे, आपण काऊ
तिथे खूप साऱ्या जण ऍक्टिव्हिटी आहेत. हा, वेळच नाही मिळाला.
अरे हे राहिलंय.
मिल्किंग आणि मग
हा.
<chuckles>
सायकलिंग, मग त्याच्यानंतर आपल्याला ब- हा आणि मल्लखांब, ते
पॉट मेकिंग पण केलं.
<chuckles>
मल्लखांब बघायचं आहे. म्हणजे हे आम- मुलांना पण आमच्या शिकण्यासारखं आहे भरपूर,
ते पण छान होता मल्लखांब.
होय, होय.
की नवीन पिढीला पण शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत तिथे.
जे रेअर होत चाललंय.
सो we हा we recommend this place to everybody.
ट्रेडिशनल activities खूप आहेत.
नाही, नाही. Thank you so much. Thank you so much.
Thank you, thank you so much.
Great. तुम्हाला समजलं कसं काय सगुणा बागेविषयी समजलं कसं? तुम्ही सांग तू अच्छा तुम्ही तुम्ही व्लॉग्स बघायचे.
मी तुमचे व्लॉग्स बघतच होती.
ब्लॉग्स बघितले होते, मग ते Reels दाखवले आणि मग आमचं प्लॅन चाललेलं कुठे कुठे जायचं तर इथे.
Okay. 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 Nice.
Thank you,
Thank you. Thank you so much.
Thank you.
thank you so much. Thank you, bye.
Great, great, great. Bye.